मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रखर पितृदोष आहे तो दूर करण्यासाठी आम्ही अनेक उपाय केले, पण असंच येत्या एकोणतीस डिसेंबरला आली आहे वर्षातील शेवटची अमावस्या. या अमावस्येला असं खास महत्त्व आहे. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चित तुम्हाला याचा फरक पडणार आहे. बघा मंडळी, प्रखर पितृदोष असल्याने आपल्या जीवनात अनेक अडचणी येत असतात. आपण अनेक अनेक गोष्टी करतो, पण जे आध्यात्मिक गोष्टी आहेत किंवा काही उपाय आपण ते करतच नाही. त्यामुळे या अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या जीवनात कितीही समस्या असू द्या, त्या सर्व समस्या दूर होणार आहे. आपल्याला सकाळपासून संध्याकाळीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे, तांब्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तो तांब्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि काळे तीळ टाकल्यानंतर थोडंसं एक चमचा आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या आजूबाजूला कुठेतरी शिवमंदिर असणार आहे, शिवमंदिरात जायचं आहे. तिथं जाऊन खाली बसल्यानंतर आपल्याला जे पाणी आपण तांब्यामध्ये नेलं होतं ते पाणी आपल्या शिवपिंडीवर टाकायचं आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अगदी पाणी हळूहळू टाकत आपल्या त्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुमचा जोही त्रास आहे तो भगवान शंकराला सांगायचा आहे. कारण जे पितर आहेत, आपण जर भगवान शंकराची पूजा केली, आराधना केली तर आपले पितर आहेत ते खुश होतात आणि आपल्याला भरपूर आशीर्वाद देतात. आणि जो पितृदोष आहे तो सुद्धा आपल्या शिवपूजा.